नमस्कार, Jk Kitchen recipes आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिल्क पावडरपासून मोदकची रेसिपी. खास गणपती बाप्पासाठी आपण आजचा हा प्रसाद बनवणार आहे. तर यासाठी मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि एक वाटी आपण दूध घेतलेले आहे आणि काजू बदाम हे सुद्धा आपण वापरणार आहे. तर आपण हे जे बनवणार आहे ते आपण मोदकच्या साच्यामध्ये म्हणजे त्याचं जे मोल्ड आहे त्याच्यामध्येच आपण हे बनवणार आहे. तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण मिल्क पावडर गरम करून घेणार आहेत. तर आपल्याला मिल्क पावडर अशी छान अशी यामध्ये परतून घ्यायची आहे आणि मगच आपण दूध त्यामध्ये घालणार आहेत. आणि हे जे मोदक आहे ही खूप सोपी आणि सिंपल आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि याला वेळसुद्धा आपल्याला लागणार नाही आहे. तर आपण मिल्क पावडर यामध्ये अशी परतून घेणार आहेत. थोडीशी परतल्यानंतर यामध्ये आपण दूध घालणार आहेत. तर दूध जे घालायचं आहे ते एक वाटी दूध मी यामध्ये घालणार आहे आणि आपण हे छान असं मिक्स करीत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं हे तयार होणार आहे आणि मोदकसुद्धा खूप छान तयार होणार आहे. तर आपण याची गेठोळी होऊन द्यायची नाही आहे, पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर काजू बदामाची सुद्धा पावडर आपण तयार करणार आहे आणि काजू बदामसुद्धा त्यामध्येच टाकणार आहे. तर झटपट असे तयार होणारे हे जे मोदक आहे ते नक्की तुम्ही असे ट्राय करून बघा आणि खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर आपण भरपूर असे मोदक वेगवेगळ्या प्रकारे बनवतो. तर आज मी सिंपल असे मोदक बनवण्याचे ठरवले आहे. तर म्हटलं आज आपण सिंपल असेच मोदक बनवूया. तर हे छान असं आटून देणार आहेत आणि मगच आपण मोदक जे आहे ती बनवणार आहे. तर आपण यामध्ये असं घट्टसरपणा येईपर्यंत मिक्स करून घेणार आहेत आणि यामध्ये आपण साखर घालणार आहेत. तर साखर जी घालायची आपण ही छान अशी घालायची आहेत, कमीच घालणार आहेत. तर आपण मिक्स करून घेऊया आणि छान असं घट्ट होईपर्यंत आपण हे मिक्स करणार आहेत आणि नंतरच त्याचे काजू बदाम जे आहे ते दळून घेणार आहेत. तर हे बघा घट्टसरपणा यायला लागलेला आहे. तर खूप छान अशी ही मोदक तयार होणार आहेत. तर नक्की अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मोदक करून बघा, खूप छान अशी तयार होतात.
काजू बदाम जे आहेत ते आपण मिक्सरमध्ये दळून घेऊया आणि यावर सारखं लक्ष द्यायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही आहे. तर थंड झाल्यानंतर घट्टसरपणा त्याला येतो. तर मी काजू बदाम अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचा घट्टसरपणा होतोय. आणि आता आपण एकीकडे काजू बदामसुद्धा दळून घेतलेली आहेत. तर काजू बदाम आपण यामध्ये टाकणार आहे. तर नक्की अशी रेसिपी तुम्ही करून बघा आणि सोपीसुद्धा आहे. तर थंड झाल्यानंतर याला खूपच असा घट्टसरपणा येतो आणि मग याचा आपण पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा छान असं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, खूप छान तयार झालेलं आहे. तर आपण गॅस कमी करूया, खाली लागून देऊ नका. खूप छान चहा दाखव. हे बघा कसं घट्टसर झालंय. तर आपण हे थंड झाल्यानंतर छान असं तयार करणार आहे. तर छान सुद्धा तयार झालेलं आहे. तर असंच आपण याचं पीठ जे आहे ते तयार केलेलं आहे. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट असं तयार होतं. तर असं हे आपलं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. तर आपण त्याला थोडंसं तूप लावून मिक्स करून घेऊया. तर छान तयार झालेलं आहे. हे बघा खूप छान तयार झालेलं आहे. तर आपण हे मोदकचं जे मॉल आहे त्याला आपण तूप लावून घेऊया. तर आपण असा साचा भरून घेऊया आणि खूप छान असं हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर मी असा भरून घेणार आहे आणि खूप छान मोदक तयार होणार आहे. तर नक्की तुम्ही असं तयार करा. आणि आपण साच्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. संपूर्ण आपण असे भरून घेणार आहे. तर साधे आणि सोपे आणि बनवायला सुद्धा झटपट असे आहे. तर आपण नेहमी तळणीचे तर बनवतोच, पण असे सुद्धा आपण बनवून बघायचे. तर खूप छान असे तयार होतात.
आणि पीठसुद्धा खूप छान झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर ते घट्टसुद्धा होतं. तर साचा आपण असा भरून घेतलेला आहे. तर हे बघा आपण असा भरून घेतलेला आहे छान असा. आपण हा सुद्धा असाच भरून घेतलेला आहे आणि छान असं पीठ सर्व असं भरून घेतलेलं आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि कसं तयार होतं हे सुद्धा मला नक्की सांगा कमेंट करून. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. तर हे बघा आपण कसं भरलेलं आहे, तर छान दिसतं आहे. हे बघा आपण असा तयार करून घेणार आहेत आणि हे उरलेलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण चमच्याने काढून घेणार आहेत. हे जे एक्स्ट्रा राहिलेलं पीठ आहे ते मी असं काढून घेतलंय. तर छान तयार होणार आहेत आणि झटपट तयार होणारी आपली ही रेसिपी आपण आता हे बघा कसं छान असा आपला हा मोदक तयार झाला आहे. तर हे छान तयार झालेलं आहे. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही मोदक तयार करून बघा आणि सोपीसुद्धा आणि इझी अशी रेसिपी आहे. तर आपण यामध्ये बनवलेलं आहे, तर त्यामध्ये काय काय साहित्य टाकलं हे मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि फक्त हे जे पीठ आहे हेच आपण थोडंसं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर दूध आणि मिल्क पावडर घालून छान असं आपण बनवलेली आहे. तर हा जो छान असा हे बघा खूप छान असा खूप छान असा मोदक तयार झालेला आहे. तर नक्की तुम्ही अशा तयार करून बघा आणि हे छान असे सर्व मी मोदक तयार करून घेणार आहे. तर थंड झाल्यानंतर हे पीठ छान तयार होतं. तर बघा किती छान असा मोदक तयार झालेला आहे. तर सर्व असे मी भरून घेते हे बघा. तर छान असे आपण पुन्हा भरून घेतले आहेत आणि पीठसुद्धा छान तयार झालेलं आहे, त्यामुळं मी अशी तयार करून घेतली. तर अकरा मोदक आपली इतक्यात तयार होणार आहेत. तर यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहेत. झटपट अशी आपण ही मोदक तयार केलेली आहे.
तर आपण याला डेकोरेशन म्हणून छान असं सिल्वर फॉईल लावून घेऊया. तर हे खूप असं नाजूक असतं, तर हळूच असं काढून आपण छान असं लावून घेऊया. तर हे बघा, छान असं आपण डेकोरेशन करतो आहे. तर सर्व मोदकांना अशाच प्रकारे छान डेकोरेशन करून घेऊया आणि छान सुद्धा होणार आहे. तर हे बघा, छान असं आपण डेकोरेशन करतो आहे. तर सर्व मोदकांना अशाच प्रकारे छान डेकोरेशन करून घेऊया आणि छान सुद्धा होणार आहे. तर तुम्हाला असे सिल्वरच्या हे जे फॉईल आपण लावलेलं आहे, सिल्वर फॉईल नाही, सिल्वर लावलेले, तर ते जर तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला देईन. तर नक्की कमेंट करून सांगा, तर मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा देईन. आपण हे बऱ्याच मिठाईंवर असं बघितलेलं आहे, तर खूप छान असं दिसतं हे. तर त्याच पद्धतीने मी छान अशी डिझाईनसाठी आपण डेकोरेशन म्हणून छान असे लावलेले आहे. तर ही बॉटल जी आहे ती मी शंभर रुपयाला घेतलेली.
सर्व अकरा मोदक अशी तयार केली आहेत. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.